पाहुनी प्रश्न विचारलाय रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज आज होती चार जून रोजी ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे भावना म्हणजे एकच मला असं वाटतं मी काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयाबद्दल आत्मपर्षण करायला जे काही बोलत होते नेते मंडळी यायचे प्रचाराला त्यांची भाषा त्यांचे आमच्या नेत्यांवर पी एम व अन्य लोकांवर केलेली टीका ते जर पाहिलं तर वैचारिक पातळी विरु आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं जनतेची दिशाभूल करायची जसं आम्ही निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला पण गेल्या दहा वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदर्ग साठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये रस्ते पाणी वीज शाळा आरोग्य या एम्युनिटीबद्दल नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मताला मतं मागायला पाहिजे पण फक्त मोदीजी अमित शाह देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची त्यांना मतदाराने योग्य धडा शिकवलेला आहे आत्मपरीक्षण करायला लावलेला आहे आणि म्हणून मी सांगेन या निवडणूक मी लढलो मी जिंकलो याचा मला आनंद आहे या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत दोन्ही जिल्हाध्यक्ष सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले यांनी फार मेहनत घेतली परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं दोन्ही जिल्ह्यात केलं त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवसरात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला त्याचा मला आनंद आहे आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जी मला जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोक लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेन त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन हा मला विश्वास वाटतो लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थके लावेन असं मला स्वतःला वाटतं आणि त्याचप्रमाणे मला सांग वाटतं भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका हो घातलेल्या आहेत अबकी बार विरोधकांना धडा शिकवीन अब धडा शिकवीन त्याचे ऐकून घ्या माझं वाक्य नाही ऐकून कॉमय मध्ये कॉमय तर तो असा काही विरोधक काही आप्त काही सहकारी काही अलायन्स मधले मित्र या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य वरेला शोभणार नव्हतं म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे विरोधक विरोधक त्यांना विरोधक लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहित नाही उद्धव ठाकरेला नाहीच नाही शिव्या देण्यापलीकडे दे दे त्या माणसाला काय येतच नाही कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालो बा एवढं विधायक कार्य केलं महाराष्ट्राचा डी पी वाढवला पर कॅपिटल इन्कम वाढवला सुविधा शिक्षणाचा दर्जा वाढवला आरोग्य हे काही सांगत नाही फक्त मोदींना अमित भाईना नारायण राणे देवेंद्र यांना शिव्या फक्त याच फळ म्हणजे सत्ता तर नाही परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे मी त्यांचं अभिनंदन करतो अमित शाह यांचं अभिनंदन करतो तिसऱ्यांदा सत्ता आली तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे ज्याची फजी ती झाली त्यांनी आता तोंड बंद करावी नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहू इथल्या कलुषित वातावरण करू नये असं मला वाटत आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा आता कुठे जाणार ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगा फटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल नाही नाही काय नाही ते सांगायचं इंटू ब्रॅकेट आहे नाही नाही ना, इथे कोण असलेला रोड नाहीये तो सांगायचा नसतो त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो पक्षाच्या अंतर्गत असले तर तुम्हाला काही हे तुम्हाला मला दगा, दगा, दगा कोणी देऊ शकत नाही पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला मला असं काय म्हणायचं नाही मला मराठी चांगलं कळतं तो झाला कोणी काय कधी नो कॉमेंट आता उगाच शब्द सोडला तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला कुठे आहात आपण नमस्कार नक्कीच आपल्या अपेक्षेची पूर्तता करणार पहिला एक हायवे दोन पिण्याचा पाण्याचा प्रश्न तीन एअरपोर्ट चौथा इंडस्ट्री हे माझे क्रम आहेत बोलतो मी करणार म्हणून प्राधान्य शपथ ते मला माहित ते पक्षाचे नाही ते वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही पक्षाची जबाबदारी पक्षाकडे मी ब मंत्रीपद मिळेल बन कोणका निवडणूक लढवलेली नाही पक्षाने जबाबदारी दिली मी पार पडलेली आहे उद्यापासून आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं आजही उपलब्ध आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार मदत करणार माझा पी आहे स्टाफ आहे सगळा श्रेय मी माननीय हम आम, हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी पंतप्रधान इनको श्रेय देना चाहता हूँ माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह इनको श्रेय देना चाहता हूँ तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस किसको मैं अभी अभी मराठी में दिया उनको आने वाले चुनाव विधानसभा है ना जिस तरह से हमारे ऊपर हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया तो आने वाले चुनाव में हम उसकी परत फेट करेंगे कारण कुछ नहीं है चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को और जो मिले हैं ना ओ, दो तीन लाग से भी ज्यादा है जो देश का का जो जो और लाख महाराष्ट्र ना मुंबई गोवा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग नंबर दोन कोकण एरियाचा इलेक्ट्रिशियन झालेला आहे दोहरी करता अनेक गाड्या सात सात आठ आठिरा मला चॅलेंज मिलेंज काय नाही मी एवढे वर्ष काम केलं वर आहे मला सगळा कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडवतो मी बोललो ना पहिला म्हणजे रोडचा दुसरा म्हणजे पाण्याचा तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा असे मी तीन चार विषय काढलेत प्राधान्याने दा, प्रेम करतात आशीर्वाद देतात योगानी देतात त्याचा प्रत्यय परत आणला मी त्यांचा अतिशय ऋणी आहे त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटत या आयुष्यात मी परत फेड करू शकणार नाही एवढे उपकार त्यांच्या माझ्यावर आहेत म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद एकमेव एक शब्द सोड दादा दा, आपण विचारला समजायचं का समजून जा आता तुमचा प्रश्नच असा आहे तुमचा प्रश्न रिपीट तुम्ही विचारता तुम्ही मला लागणार का हो जणांचा विरोध मी जुमानत नाही असले जुमानदार काय हे नाही तोडपाणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा बेकारीचा गरीबांचा जो प्रश्न आहे तो न हाता आपल्याला काहीतरी दिला का म्हणजे चालू प्रत्येक ठिकाणी तोडबाजी ती आता बंद होईल हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर तो हायवेवर वर आडवा टाकून पुढे जाऊ उद्धवच्या भाषेत मी तर मी याच्या चौथ्या मग चौथा मी बेरोजगारीचा प्रश्न बोललो बेकारींचा प्रश्न इंडस्ट्री कोणती आणावी मोठी इंडस्ट्री येणार आहे त्याला पोषक वातावरण तयार करून केंद्र सरकार राज्य सरकारच्या मदतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत हेही माझे प्रयत्न राहतील रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात मोठे प्रोजेक्ट यावेत इंडस्ट्री यावी आणि इतर लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा छोटे उद्योग यावेत हाही प्रयत्न माझा कारण मला माहित नाही पण पुढच्या वेळेला ते हे आहे ना गॅप आहे तो भरून काढवा अगर अगरबत्ती ओळी कमळ फुलला तर अगरबतीच्या दुसरा उपायच नाही चांगली गोष्ट आहे ना हवा आनंद आहे आम्हाला आम्हाला बीजेपी वाल्याने सगळ्यांना हा घाम आहे ना गरमीमुळे कुठलं आहे बाकी काही कारण नाही आहे तुम्ही बाळ माने यांना घाम आला होता असं काय नाही सावंत आहे माने आम्ही ऐकून घ्या कमळ फुललंय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे बी जे पीच माझ्यामध्ये एकोणचाळीस वर्षानंतर हा योग आलाय आम्ही सातत्य त्याच ठेवू पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळीकडे फुललं पाहिजे पुढे ते आहेत का अस्थिर सांगा मला विचारतो मी काय झालं ते त्यांचं बोलणं तर घेऊ नका हो कुठल्याही त्याने कधी दहा वर्षात सांगितलं का ही कामं मी केली एवढ्या तरुणांना नोकऱ्या दिल्या एवढे उद्योग त्यांना विचारा ना आता घरल्या घरी आहेत ना तर आता विचारा उद्या बसून नाहीतर ते आता मातोश्रीला बातमींची नोकरी मिळेल त्यांना माझा वैयक्तिक प्रश्न विचारून मला सांगून आलो मला ऑफिस पाहिजे त्वरित पा आता इतर जमलेल्या नाही तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायला तयार कस बघत काँग्रेस ह्याच्या पेक्षा काय चांगलं आहे करू शकत कोण आहे त्यांच्यात हे का फार काय नाही मोठी गोष्ट नाहीये त्यांना तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमताने मिळवणं एवढं आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हाला निवडून द्या सत्तेवर येणार आम्ही एक लाख रुपये महिलांना दे हे फक्त थापा काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी एक लाख कोणा दिले नाही पाच पैसे दिले नाही आता थापा हे राहुल देऊ शकतो का पैसे खर्गे मोजू मोजून देऊ शकतात काम नाही त्यांचे दादा महाराष्ट्रामध्ये मुसंडीला कसं उत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये दे आहे ना अपघाती एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही यामध्ये आम्ही आत्मपर्षण करू महाराष्ट्रात का घडलं आम्ही नेते असताना असं का घडलं कोणत्या नेत्यामुळे घडलं निर्णय कोणी चुकीचे सगळ्याच आत्मपर्षण करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पुचू कधी काही कोकणात शिवसेनेचा किल्ला होता पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास जवळपास काय झाली कारण काय कारण काय जुन्या आठवणी कधी येतात मला जुन्या मी होतो त्या वर्चस्व होत वर्चस्व शब्द हे घ्या हे हेडलाइन साठी हा आणि मी होतो वर्चस्व शिवसेना कोणाची हिंमत नव्हती आता उद्धव काय उद्धवला काय बोलतात कोण मोजतच नाही एक निकामी नेता झालाय तो शिव्या देणारा वातर बोलणारा कसा त्याची आम्ही दखल घेत नाही आम्हाला या देश मोदींनी सांगितलं विकसित देश बनवायचा आहे आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची सुजलाम सुफलाम बनवायचं आहे ते आम्ही कार्य करतो यांची गंती आमच्यात नाही आणि आमच्या रस्त्यात आले ना, ना मगाशी तर ओव्हरटेक कसं करायचं ते करू दा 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 मी समजत करू दे ना असं इजी कोणाचं पण नाव घेणं बरोबर नाही कारण पक्षाचं आहे भाजपच भाजपचे पुढारी पण डाव्या उजव्या बाजूला आहे कोणाला किती बरं वाटव म्हणून नाव सांगण्याचा मी विचार करेन हा आहे तुम्ही सांगता तर माझ्या सर्व मतदार मत दिली नाही दिली त्यांना सगळ्यांनाच समर्थन बस तुझं मानलं थँक्स बोल ना